राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमची गावठी नानी यूट्यूब.
मी गावठी नाना.
हे गावठी नाना. मग काय आम्ही काल काय म्हणलं होतं व्हिडिओमध्ये तुम्हाला का बा पैशांची अडचण आहे बा, घरगुती अडचणी झाल्या आहे सगळ्या आणि घरच्यांनी पण आम्हाला सगळ्यांनी तोडून टाकलं आहे. हां, आता यांचं लय चाललं होतं का बुवा जाऊ आपण तुझ्या बहिणीकडं जाऊ, पैसे मागू असं तसं. मग आता आलेलो आहे आम्ही, आता मागायचे पैसे, पण आता काय माहिती काय करते बरं का ती. हा म्हणती
मागितले पैसे आपण.
तुम्ही मागितले पण का पैसे?
हा,
मग आता कसं काय करायचं, काय म्हणली ती?
मग तू मला काय म्हणत होती कावाचं, काय म्हणत होती? तोंड कमून सोडून दिलं, तोंड कमून सोडून दिलं.
हां,
नाही म्हणले ते पैशाला, काय म्हणले?
आणि मला तर माहीत नाही तुम्ही पैसे कधी मागितले ते. हां,
तुला काय माहित राहतं?
आणि काहून नाही म्हणली ती?
त्यांची तारामळ आहे म्हणे, आमची तारामळ चालू आहे म्हणे, आमच्या मागं पोरांचे शिक्षण बिक्षण आहे म्हणे, तुम्हाला कुठून पैसे द्यावा म्हणे.
हां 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 का, म्हणजे तिनं वर हात करून घेतले हो.
हा, मग असंच राहतं, घर फिरलं का घराची वाशी फिरत असते.
हां, आज कुठं राहत असता का? पण तुम्ही म्हणायचं ना मग आता मी याच्या आधीवर मदत करीत होतो तुम्हाला, तुम्ही मग आता मला लागत ही गरज, मला गरज पडली.
ते म्हणते कोणाच आम्हाला मदत करेल नाही याच्या आधी.
कस काय असं म्हणते ते?
असंच राहतं बाई.
त्यांना म्हणा आम्ही कितकं बारे मदत करेल आता, आणि मग तुम्ही म्हणायचं ना दाजींना का मी कितकं वेळेस तुम्हाला मदत केली, करा बुवा मदत, असं तसं, तर काय. हां,
करायचं काय बाई, कोण कोणाचं नाही राहत.
आज कसं काय मग तुम्ही?
म्हणजे तुझ्या बहिणी नाही का तसं पाहिलं तर आपल्या गरिबीची चेष्टा केली
हा का, गरिबीची चेष्टा केली का बया?
असं आहे. हा, मग काय,
म्हणजे आबा भावा बहिणीनं आपण म्हणतो ना का माझे.
तू म्हणत होती ना का पैसे मागू नका त्यांना, ते खरं होतं.
हां
पण मला लय हाऊस, मला वाटत होतं का तुझी बहीण 100% पैसे देईन आपल्याला.
हा ना, मग बघा बरं, मी म्हणत होते ना तुम्हाला,
हम्म. हम्म. हा थांब दादा थांब.
मी म्हणत होते ना का बा नको आपण जायला, नको मागायला पैसे, पण तुम्ही ऐकतच नाही ना मावलं. तुम्हाला वाटत ही येड्यावानीच नाही नाही म्हणती. मला तरी म्हणले तुम्ही 2-3 वेळेस का हा तुला काय कळत आणि तुला काय कळत.
अरे मला वाटलं त्यांना आपल्या गरिबीची जाणीव असेल, पण गरिबीची चेष्टा करणारी माणसं ही मला माहित नव्हतं ना.
हां, असं कसं काय काय? हां, अहो काय मला नाही पटलं बाई असं.
हम्म.
म्हणजे मग आता विचारू का तिला, बोलू का, बोलू का तिला?
बोलव, विचार ना, हे काय इथंच बसेल ना.
हां, ए तर ये ग इकडं, काय भानगडी तुमच्या, सांग बरं पटकन. ये तर वर, ये वर.
ये इकडे
दादा तू गपचीत बस रे. पिल्लू आपल्याला जायचंय ना? हां मग गपचीत बस. हां ये ना ग इकडं, ये ना, काय सांग.
दाखव त्याला.
ये
हे आम्ही आमचं लेकरू संघ आणलं होतं.
लेकरू संग घेऊन आलो होतो आहे ना दादा आपण हे काल आलो होतो ना भुरी इकडं.
हा.
मग आता आपल्याला जायचं ना आपल्या आपल्या घरी.
हा.
हां मग काय इथं काय आपल्याला कोणी किंमत करीत नाही, मोठ्यापणा कोणी धरीत नाही आहे ना दादा.
नाही.
मग आपल्या आपल्याला जायचं ना आपल्या घरी.
हा.
हां मग काय ग, काय काय भानगड आहे? हां
कायची भानगड आहे?
आणि मग मग आता पैसे मागितले होते ना त्यांनी तुम्हाला, मग पैशांचं काय केलं?
हा. आमच्याकडेच पैसे नाही आता, आम्ही कुठून द्यावा?
तुमच्याकडे पैसे नाही म्हणजे, आणि याच्या अगोदर आम्ही तुम्हाला मदत केली ती.
ते काय, पण आमच्या पोरांचं शिक्षण चालू आहे, आम्ही कुठून द्यावा?
हां, पोरांचं शिक्षण चालू, मग असं करायचं का आता आम्हाला? म्हणजे सगळ्यांनीच वाईट टाकलं का?
वाळीत नाही टाकलं, आले होते हो आमच्याकडं.
हां, आणि मग आलं मग आता आमच्यावाले आमच्यावर वाईट परिस्थिती आलेली म्हणून असं आहे का तुमचंवालं? मी अगं तरी मला माहीतच होतं, यांना मी म्हणत होते त्यांच्याकडे जाऊन तुम्ही किंमत कमी करून घेऊ नका, अहो कायला मागा ते पैसे तुम्ही, पण त्यांना लय भरोसा तुझ्यावर, तुझ्यावर जादा भरोसा त्यांना. हां सांग मग कमून तू धोका दिला असा?
कुठं धोका दिला?
आणि मग कमून पैसे देईन तू आम्हाला?
मग आता नाही तर कुठून द्यायचे पैसे? तर नाटक करता येतं का?
मग आता घरचे नाही नाही घरच्यांनी तेच केलं आणि तू तेच करू राहिली ना, म्हणजे पाय बरं. हां, आज कुठं राहत असतं का? आपल्याला नाही पटलं बाई असं मस्त असं पा भावा बहिणींना मस्त माणूस म्हणतं का सख्खी बहीण लई काम येते बुवा, असं राहतं तसं राहतं. मग कायचं काय हो, कोणीच काम येत नाही, कोणीच कोणाचं नाही, काय म्हणते ना या जगामध्ये कोणीच कोणाचं नाही. हां
काय तू एक गोष्ट ध्यानात घे, त्या तो संग बोलताना हसू राहिले, हसू
हां हां
म्हणजे त्यांना तुमची किती किंमत आहे. हा, मी म्हणलं का समजा देईन बोला आज काज 5-10 हजार रुपये, पण ते 1 रुपयाला सुद्धा नाही म्हणत होते.
हां हां ना.
म्हणजे अशी तर परिस्थिती आहे, काय घेऊन बसली तुम्ही?
मग तुम्हाला तर लय भरोसा, तुम्हाला मी म्हणत होते अहो नको आपण जायला त्यांची इथं पैसे मागायला, कायला आपण याच्या अगोदर मस्त त्यांना मदत केलेली, पण आपण पैसे मागितले नाही त्यांना कधी याच्या अगोदर. मग मोठ्यापणा आहे तर तसंच राहू द्या ना, कायला किंमत कमी करायची आपली पण.
तसं नाही राहत, असं राहतं ज्यावेळेस गरजवंताला अक्कल नाही राहत.
हां, काय गरज नंतरला अक्कल नाही राहत.
आपण गरज आहे ना आपल्याला, तर मग आपल्याला अक्कल नाही, अशातला भाग झाला ना आता.
हां, आज कुठं राहत असतं का भावा बहिणींना?
हम्म? आणि अजून पैसे मागायला आलो समजा तुझ्या बहिणीकडं, त्यांनी तर नाहीच दिले. माझ्या साडू ना सकाळपासून घर सोडून दिलं, म्हणजे त्यांना माहित होतं हे पैसे मागणार तर ते सकाळपासून घरी सुद्धा आले नाही. अशी तर परिस्थिती आहे.
म्हणजे तुम्हाला तुमची त्यांची गाठ बोलणं नाही झालं का याच्यावर?
त्यांचं कसं काय बोलणं व्हायला, माणूस घरी तर थांबला पाहिजे ना.
अरे देवा, म्हणजे ती गेलेली कामावर गेलेली असते ना अहो, ती सकाळीच निघून.
अरे मग डबा सुद्धा नाही नेला आज तिने कामावर.
हा का?
हा मग.
बरं, म्हणजे त्यांना काय अंदाज आलेला होता काय, काय माहिती आपण पैसे मागायला आलोय म्हणून.
अरे मग असंच राहतं ना.
हां
आपलं सध्या इतकं फाटलेलं आहे का कुठं कुठं शिवायला सुईद्वारा सुद्धा कमी पडून इतकं फाटलेलं आहे आपलं आता सध्या.
हां. मग आता कसं काय करायचं सांगा बरं भावा बहिणीनं.
असंच राहतं बाई.
बरं परिस्थिती इतकी नादान आली ना, तुम्हाला दाखवलं त्या दिवशी मुलाचा बड्डे होता, पण त्याला केक आणायला सुद्धा पैसे नव्हते. काल यांना मी म्हणत होते का नको जायला नको जायला, एक तर पैसे नाही, पण यांना लय भरोसा यांच्यावर का देतील म्हणून पैसे भावा बहिणीनं. पण यांनी काय केलं, पैसे नसल्यावर यांनी एका जोडीदाराला फोन केला, त्याच्याकडून बळ बळ घेतले, खोटं नाटं बोलून पैसे उसने घेतले.
आणि मग मला म्हणे आहे माझ्या पैसे. म्हणलं कुठून आले? घेतले ना मी पैसे, तुला काय करायचं, तुला काय करायचं, मलाच बोलायला लागले. आणि मग मला रोडनी सांगितलं का तुझ्या बहिणीकडे जायचं आहे पैसे मागायला. मग सांगा भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा आता तुम्ही याच्यावर करायचं काय? हां, असं राहत असतं का? उसने पैसे घेऊन आम्ही माझ्या बहिणीची इथं आलो आणि तेच आम्हाला पैसे द्यायना. मग सांगा तुम्ही कसं काय करायचं आता? हां, आणि तुम्हाला वाटत असं का?
असंच राहत.
हां, मग आता करायचं काय सांगा?
काय करायचं?
हं.
हसत आलो ना तर हसत जायचं. मला वाटलं हसत येऊ आपण आणि हसत जाऊ असं वाटलं होतं, पण तिने आपल्याला रडत पाठवलं.
हं. मग आता कसं काय करायचं सांगा तुम्हीच. हं?
ह्या परिस्थितीनं, ह्या गरिबीनं मला लय त्रास दिला.
हं.
पण
म्हणजे सगळ्यांनीच तोडून टाकलं ना आपल्याला, सांगा बरं तुम्हीच.
सगळ्यांनी सगळ्यांनी वाळीत टाकल्यासारखं झालं मला.
हं, असं
जुन्या काळात नाही की एखाद्या घराला वाळी टाकायची, तसं मला वाळी टाकलं.
हं.
घरच्यांनी पण वाळी टाकलं, पाहुणे रावळींनी वाळी टाकलं.
हं.
आता मग अजून चालू आहे का निदान तुझ्या बहीण नाही म्हणली, पण तो भाऊ तरी हा म्हणन, त्याच्याकडे जाऊ आपण एक दोन दिवसात.
म्हणजे तुमच्या ते पण डोक्यातच आहे का? मी तुम्हाला त्या दिवशीच म्हणले होते ना का नाही जायचं म्हणून, नाही जायचं त्याच्याकडे पैसे मागायला.
हा. ए
हां, तुमच्या डोक्यात आहेचे बुवा, म्हणजे तिकडं चव घालून घ्यायची.
अरे चव राहिलीच नाही आता, काय मागायचं, काय घालायचं, काय विषय आला? चवच नाही राहिली आपल्याला.
काय चव नाही राहिली काय म्हणजे?
मग काय, आई बाबांना तिने भावानं तिने गावात घातली आणि पाहुणे रावळीनी पाहुणे रावळीतच घातली आपली चव.
हां, म्हणजे आपल्या मोठेपणाच नाही राहिला ना.
कुठंच नाही राहिला.
जाऊ द्या भावा बहिणीनं सांगत आहे, एक दिवस आमचे पण दिवस येतील, आमचे हे दिवस वाईट परिस्थिती जाईन निघून.
सांगितलं ना मी, घर फिरला तर घराचे वाशे फिरत असते.
हां, आज कुठं राहत असतं का? सगळ्यांनीच साथ सोडून दिली बघा. हं, सांगा तुम्ही, आज कुठं राहत असतं का भावा बहिणीनं? काय करायचं मग याच्यावर आता उपाय काय? निघायचं का मग इथून मग?
मग आता काय निघाल्याशिवाय काय मग?
हां, मग काय करते ताई सांग पटकन चल. हां,
माझे पैसे नाही जेव्हा अशा पोती गाठून 10-10, 20-20 रुपये कमी होते.
असं आहे का? म्हणजे तू पुथींवर आली का आता?
मग आता या बाई असे 10-10, 20-20 रुपये कमवायचे, आता कशावर पैसे कमवायचे मग आणि कसे द्यायचे?
हा का, म्हणजे तो एक काहीच नाही राहिला का? आणि याच्या अगोदर तर लई फुगिरीच्या गप्पा करीत होती, माय का आमकं माय का तमकं येईन. हा, ते गेलं कुठं?
मला हसायला येत.
हा, हसायला काय मग आम्हाला हसणार, कारण मी पैसे मागू राहिले ना, त्याच्यामुळे तुला हसायलाच येणार आहे.
हसायला काय आहे? हसायलाच येणार तुम्हाला.
बघा भावा बहिणीनं, अशी बहीण राहत असती का सांगा तुम्ही? इतकी वाईट परिस्थिती.
म्हणजे आमचे तोंड सुकलेले आहेत आणि त्यांचे हसलेले, म्हणजे परिस्थिती वर लोक हसू राहिले आता.
हा, यांना
जाऊ दे कर बंद, जाऊ दे, कोणाला सांगू ना माझ्या नाही आणि काही नाही, कर बंद, जाऊ दे चल.
हं, सांगा बरं. हं.